नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री ललिता पवार यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. ललिता पवार यांचा जन्म 18 एप्रिल 1916 रोजी नाशिक जिल्ह्यातील येवले या गावी झाला. नाशिकमध्ये जन्म झालेल्या ललिता पवार या श्रीमंत व्यापाऱ्याची मुलगी असून त्यांना स्वतःला मोठ्या स्क्रीनवर पाहायचं होतं. त्यामुळे त्यांनी एका फोटोग्राफरला विनंती करून फोटो काढला. या फोटोवर दिग्दर्शकाने त्यांना अभिनयासाठी विचारलं आणि 9व्या वर्षीच त्यांनी manoranjan विश्वात पाऊल ठेवलं. ललिताचं पूर्वाश्रमीचं नाव अंबिका लक्ष्मण सगुण असं होतं. शिक्षण प्राथमिक शाळेपर्यंत. ललिता पवार यांच्या व्यक्तिमत्वामध्ये एक प्रकारचा नैसर्गिक खानदानी रुबाब होता. त्यांच्या आवाजात हुकमी लय होती आणि चेहऱ्यावरील भावप्रकटनामध्ये चापल्य होतं. त्यामुळे खानदानी तडफदार भूमिका तसेच प्रेमळ आणि खाष्ट अशा विरोधी भूमिकाही त्या यशस्वीपणे साकार करू शकल्या. ललिता पवार यांनी साधारण 700 चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. त्यामध्ये मराठमोळ्या तरुणींपासून तर वृद्धेपर्यंत अनेक भूमिका केलेल्या आहेत. दहेज सतीचं वाण व सासूरवाशीण यातील खाष्ट सासू तर अनाडीमधील दिसा ही प्रेमळ घरमालकीण, परवरिशमधील संसारदक्ष साधीसुधी गृहिणी व anandमधील सुहृदयी ख्रिश्चन परिचारिका यासारख्या परस्पर विरोधी व्यक्तिरेखा ललिताबाईंनी प्रभावीपणे उभ्या केल्या. चित्रपटसृष्टीत ज्या काळात पुरुष खलनायकांचा राबता होता त्या काळात आपल्या खलनायकी भूमिकांसाठी लोकप्रिय झालेल्या अभिनेत्री म्हणजे ललिता पवार. लहानपणापासूनच धीट स्वभावाच्या अंबिका यांनी चित्रपटामध्ये काम करण्यास सुरुवात केली. त्या काळात त्यांनी आर्य महिला, ठकसेन, पारिजातक, भीमसेन, पृथ्वीराज संयोगिता, नको गं बाई लग्न या चित्रपटांमधून कामं केली. अमृत या नवयुग फिल्मच्या चित्रपटात त्यांनी साकारलेली चांभारणीची भूमिका वैशिष्ट्यपूर्ण ठरली. तर नेताजी पालकर, भक्त दामाजी, गोरा कुंभार, संत बहिणाबाई या चित्रपटांमधील त्यांच्या भूमिका लक्षणीय ठरल्या. ललिताबाईंच्या भूमिकेतील वैशिष्ट्य लक्षात घेऊन प्रभातने रामशास्त्री या चित्रपटातील आनंदीबाईच्या भूमिकेसाठी त्यांना निवडलं. ललिताबाईंनी आपल्या अभिनयाच्या जोरावर महत्त्वाकांक्षी, करारी व निष्ठुर स्वभावाची आनंदीबाई यथोचित साकारली. या चित्रपटातील आनंदीबाईच्या भूमिकेमुळे त्यांचं नाव सर्वदूर पोहोचलं. त्यानंतर त्यांना झुमके, बैराम खान, संतान या हिंदी चित्रपटांमध्ये कामं मिळाली. जय मल्हार या पहिल्या ग्रामीण धर्तीच्या चित्रपटात ललिताबाईंनी साकारलेली मुरळीची भूमिका महत्त्वपूर्ण होती. चित्रपटांमध्ये काम करत असताना चित्रपटातील अंबू यांनी गणपत पी. पवार यांच्याशी विवाह केला आणि त्या ललिता पवार या नावाने ओळखल्या जाऊ लागल्या. याच काळात त्या हिंदी स्टंटपटात काम करत असत. चित्रपटामध्ये मास्टर भगवान यांच्याबरोबर काम करत असताना मास्टर भगवान ललिताबाईंच्या थोबाडीत मारतात असं दृश्य होतं. त्याचं चित्रीकरण चालू असताना पहिलवान असणाऱ्या मास्टर भगवान यांनी जोराने ललिताबाईंच्या गालावर मारलेली चपराक ललिताबाईंचा गाल पॅरालाइज करून गेला. डोळ्याची रक्तवाहिनी फुटल्यामुळे त्यांना खूप त्रास झाला. त्यावेळेस तिरळा झालेला डोळा 3 वर्षाच्या उपचारानंतर देखील सरळ झाला नाही. त्यांच्या तिरळ्या डोळ्याचा परिणाम त्यांच्या अभिनयावर झाला नसला तरीसुद्धा त्यांना मिळणाऱ्या भूमिकांवर निश्चितपणे झाला. त्यानंतर प्रेक्षकांना त्या नायिकेच्या ऐवजी चरित्र भूमिका साकार करताना दिसू लागल्या.
नायिकेच्या भूमिकेत वावरणाऱ्या या हाडाच्या अभिनेत्रीने त्यात कमीपणा न मानता किंवा या प्रसंगाने हरून न जाता आपली अभिनय कारकीर्द सुरू ठेवली व अभिनयाने आपल्या व्यक्तिमत्वाला उत्तुंगता प्राप्त करून घेतली. डोळा तिरळा झाल्यानंतर ललिता पवार यांनी भूमिका केलेला पहिला चित्रपट होता गृहस्थी. त्यात त्यांनी खलनायिकेची भूमिका साकारली. त्यानंतर त्यांनी मानाचं पान 1949चा चित्रपट, अमर भूपाळी 1951, नंदकिशोर, छत्रपती शिवाजी, मायेचा पाझर, संत बहिणाबाई, कलगीतुरा, पायदळी पडलेलं फूल, देवाघरचं लेणं, सुखाचे सोबती, सतीचं वाण, चोरीचा माल, सासूरवाशीण, घरचा भेदी, kulswamini ambabai, लिमिटेड माणुसकी अशा अनेक चित्रपटांमधून आपल्या अस्सल अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर ठसा उमटवला. यापैकी अनेक भूमिका खाष्ट सासूच्या किंवा खलनायकी प्रवृत्तीच्या होत्या. दरम्यानच्या काळात हिंदी चित्रपटसृष्टीत केवळ अभिनय क्षमतेच्या जोरावर त्यांनी स्वतःचं स्थान निर्माण केलं. राज कपूर निर्मित अनाडी चित्रपटातल्या वरकरणी खाष्ट पण प्रेमळ मिसेस डिसाची भूमिका आजही प्रेक्षकांच्या आठवणीत आहे. यासाठी त्यांना 1959 सालचा फिल्मफेअर हा सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. श्री 420मध्ये गंगामाई, मिस्टर अँड मिसेसमध्ये सीतादेवी, सुजातामध्ये गिरीबाला, हम दोनोंमध्ये मेजरची आई, प्रोफेसरमध्ये सीतादेवी वर्मा याही चित्रपटातल्या त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. दुसरी सीता, आज का ये घर, तपस्या, आईना, काली घटा, फिर वही रात, सौ दिन सास के या चित्रपटांमधून त्यांनी चरित्र अभिनेत्रीच्या भूमिका साकारल्या. गणपत पवारांबरोबर त्यांचा विवाह अयशस्वी ठरल्यानंतर त्यांनी मुंबईच्या अंबिका स्टुडिओचे चित्रपट निर्माते राजप्रकाश गुप्ता यांच्याशी विवाह केला. मात्र आयुष्याच्या शेवटच्या काळात त्या एकाकी झाल्या आणि पुण्याला औंध भागात स्थायिक झाल्या. पुण्यातच त्यांचं निधन झालं. रामानंद सागर यांच्या रामायण या लोकप्रिय आध्यात्मिक मालिकेत ललिता पवार यांनी manthara ची भूमिका साकारून प्रेक्षकांची मनं जिंकली. उत्कृष्ट भूमिकांसाठी त्यांना फिल्मफेअरसह विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं. 24 फेब्रुवारी 1998 साली म्हणजे वयाच्या 80व्या वर्षी ललिता पवार यांचं राहत्या घरी निधन झालं. त्यांच्या मृत्यूची दखल 2 दिवसांपर्यंत घेतली गेली नव्हती. याचं कारण म्हणजे त्यावेळी त्यांचे पती मुंबईतल्या एका इस्पितळात उपचार घेत होते. अखेर शेजाऱ्यांच्या व पोलिसांच्या सहकार्यामुळे ही बातमी समोर आली. वयाच्या 12व्या वर्षापासून चित्रपटात काम करणाऱ्या ललिता पवार यांची विक्रमी सिनेकारकीर्द एकूण 70 वर्षाची आहे. त्यांनी सुमारे 700 चित्रपटांमध्ये भूमिका केल्या. कजाग सासू असल्यावर अनेकांना आजही माझी सासू म्हणजे ललिता पवार आहे असा संदर्भ देताना ऐकायला येतं. ललिता पवार यांनी आपल्या अभिनयाची छाप अगदी आजच्या पिढीवरही सोडलेली आहे. तर रामायण मालिकेतील manthara या व्यक्तिरेखेची छाप आजही चाहत्यांच्या मनावर आहेच. आपल्या करिअरच्या सुरुवातीपासून ललिता पवार यांनी यश मिळवायला सुरुवात केली. घराघरात आपलं अस्तित्व निर्माण केलं. मात्र व्यावसायिक यश मिळवत असताना ललिता पवार यांना खाजगी आयुष्यात वादळ सहन करावं लागलं होतं. ललिता यांना त्यानंतर कॅरेक्टर रोल्स मिळू लागले. मात्र खचून न जाता त्या भूमिकांमध्येही ललिता यांनी इतका दबदबा निर्माण केला की दुसरी कोणतीही अभिनेत्री या ठिकाणी घेणं निर्मात्यांना आवडत नसे. कजाग सासू, नकारात्मक भूमिका आणि manthara ची भूमिका अक्षरशः ललिता जगल्या.
मनोरंजनाची दुनिया जितकी बाहेरून चांगली वाटते तितकंच त्यांचं खाजगी आयुष्य मात्र त्रासदायक असतं. हेच ललिता पवार यांच्या बाबतीत झालं. 1930मध्ये ललिता पवार यांनी निर्माते गणपतराव यांच्याशी लग्न केलं होतं. मात्र काही काळानंतर त्यांचे विवाहबाह्य संबंध असल्याचं ललिता यांच्या लक्षात आलं आणि ते देखील स्वतःच्या लहान बहिणीशी अफेअर असल्यामुळे ललिता पवार यांना खूप मोठा धक्का बसला. आपल्या पहिल्या पतीशी घटस्फोट घेऊन काही वर्षांनी त्यांनी फिल्ममेकर राजकुमार गुप्ता यांच्यासह लग्न केलं. त्यांना जय पवार नावाचा एक मुलगा असून तो सध्या निर्माता म्हणून काम करतो. मात्र इथेही त्यांच्या नशिबी सुख नव्हतं. त्यांना तोंडाचा कर्करोग झाला आणि त्या पुण्यात शिफ्ट झाल्या. 24 फेब्रुवारी 1998मध्ये पुण्याच्या आरोही बंगल्यात ललिता पवार यांचा करुण अंत झाला. या बंगल्यात ललिता पवार म्हातारपणी एकट्याच राहत होत्या. घरात मुलांनी फोन केला असताना कोणी उचलला नाही. जेव्हा घरात कुटुंब आलं तेव्हा ललिता यांचा मृत्यू होऊन 3 दिवस होऊन गेले होते. अत्यंत करुणादायी असा अभिनेत्रीचा अंत झाला. ललिता पवार यांनी अभिनयातून भलेही चाहत्यांचं मन जिंकलं होतं, मात्र नात्यात धोका, कोणाचीही साथ नाही अशा परिस्थितीत शेवटच्या क्षणीही कोणाची साथ न मिळता त्यांचा अंत झाला. आर्य महिला या मूकपटात सर्वप्रथम भूमिका त्यांनी केली. त्यानंतर गनिमी कावा, जी. पी. पवार दिग्दर्शित ठाकसेन राजपुत्र, समशेर बहादूर, चतुर सुंदरी, पृथ्वीराज संयोगिता, दिलेर जिगर इत्यादी मूकपटात त्यांनी विविध प्रकारच्या भूमिका साकारल्या. मुंबईच्या चंद्र आर्ट हिम्मते मर्दा या बोलपटात त्या नायिका होत्या. हाच त्यांचा पहिला बोलपट होता. पुढे 1938मध्ये टॉलस्टॉयच्या सेक्शन या कादंबरीवरून दुनिया क्या है हा चित्रपट त्यांनी निर्माण केला आणि त्यात भूमिकाही केली. त्यातील गाणी त्यांनी स्वतःच म्हटली होती. भालजी पेंढारकर लिखित दिग्दर्शित अरुण पिक्चरच्या नेताजी पालकर या चित्रपटात काशी या नायिकेची भूमिका तिने प्रभावीपणे वठवली. हा तिचा पहिला बोलपट होता. ललिता पवार यांना 1961 साली संगीत नाटक अकादमी पारितोषिक व 1977 साली महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त झाला असून गृहस्थी, सजनी, अनाडी, घर बसा के देखो या चित्रपटातील भूमिकांबद्दल त्यांना विविध पुरस्कार मिळालेले आहेत. मूकपटापासून बोलपटापर्यंतच्या सुमारे 5 दशकांच्या प्रदीर्घ कालखंडात चित्रपटसृष्टीत टिकून राहिलेल्या ललिता पवार चरित्रनायिका म्हणून विशेष लक्षात राहतात. ललिता पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.